आणि एकदा माय माय बाबाकडे पाहून सांगा की मी खरंच पाच हजाराचा शर्ट घालत असाल. अहो यांनी लाजा सोडल्या, लाजा नेत्यांनी. एकनाथ शिंदे इकडे पहा तुम्ही येतात म्हणजे मी मुद्दाम बोलवतो त्यांना. एकनाथ शिंदे साहेब माझ्यावर टीका करते, प्रतापराव जाधव हे बसा, तुम्ही जर असा गोंधळ कराल तर माझ्याकडे वेळ राहणार नाही. बसा ना खाली बसा. अरे मी तुम्हाला भेटल्याशिवाय जातच नाही कोणाला. या इकडे. आता ही my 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 मायकडे पाहून तुम्हाला वाटतं का की मी पाच हजार रुपये शर्ट घालत असेल? आणि मी उपोषण केलं तुमच्यासाठी तर माय मायच्या डोळ्यात पाणी आलं. आणि ते बुलढाण्याचा आमदार संजय गायकवाड म्हणते तो त्याच्या मायला रडवतो म्हणते. अरे माय मायला काळीज आहे, माय मायला संवेदना आहे, म्हणून माय मायच्या डोळ्यात पाणी येतं. तुमच्यासारखं असंवेदनशील नाही आमची लोक. बैस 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 बैस, तुम्ही बोलू नका अपशब्द. इकडून या, या इकडून उभे राहा दोघं बी, उभे राहा दोघं बी, या इकडे. हा, आता हे माझे वडील आहे, रोज शेतात काम करतात, आई रोज शेतात काम करते. आणि खरं सांगा, बुलढाण्याच्या आमदारानं माझ्यावर आरोप केला म्हणून रविकांत तुपकरचा महिलांवर खर्च पंधरा लाख रुपये म्हणे रोज. सांगा तुम्हाला पाच रुपये दिले का? बस. मला अभिमान आहे की मी दोन नंबरवाल्याच्या पोटी जन्माला आलो नाही, एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्याच्या पोटी मी जन्माला आलो, या गोष्टीचा मला अभिमान आहे. माझ्या बापाच्या गरिबीचा, माझ्या मायच्या गरिबीचा मला अभिमान आहे, मला त्याची अजिबात लाज वाटत नाही. अरे तुमच्यासारखे लोकांचे मुंडके मोडून मी स्वतःचे घर भरले नाही, मी अशा इमानदार मायबापाच्या पोटी जन्माला आलो याचा मला सार्थ अभिमान आहे. इथं निषाद पार्टी बुलढाणा जिल्हा भोई समाजाने सुद्धा मला पाठिंबा दिला, त्यांची धन्यवाद व्यक्त करतो.